Shri Swami Samarth. तर खूप टेस्टी, हेल्दी आणि पौष्टिक अशी भाजणी आणि थालीपीठ बनवणार आहे. तर मी इथं एका वाटीचं प्रमाण घेतले आहे. तर इथं एका वाटीनं मी दोन वाट्या बाजरी घेतलेली आहे. तर ही बाजरी मी निवडून आणि एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. तर आता ही बाजरी मी एका लोखंडाच्या कढईमध्ये मीडियमपेक्षा थोडासा कमी गॅस केलेला आहे आणि याच्यावरतीच ही बाजरी मी एक तीन ते चार मिनटं खमंग वास येईपर्यंत भाजून घेणार आहे. कारण भाजणी जेवढी छान भाजली जाईल तेवढेच याचे थालीपीठसुद्धा खूप सुंदर लागतात. तर बाजरी भाजत आलेली आहे एक दोन ते तीन मिनटानंतरनं. तर आता ही भाजलेली बाजरी एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. तर सेम त्याच वाटीनं मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे तांदूळसुद्धा मी निवडून एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत आणि आता हे तांदूळसुद्धा एक दोन मिनटं मी भाजून घेणार आहे. तर तांदूळ जसजसे भाजतील तसतसे याचा रंग पांढरा होतो. तर तांदूळामुळे थालीपीठ असे कुरकुरीत होतात. तर एक दोन ते तीन मिनटानंतर तांदूळसुद्धा छान भाजलेले आहेत. तर ते तांदूळसुद्धा मी आता बाजरीवरती काढून घेणार आहे. तर त्याच वाटीने मी एक वाटी मूग घेतलेले आहेत हिरवे. तर हे मूगसुद्धा मी आता एक तीन ते चार मिनटं खमंग वास येईपर्यंत भाजून घेणार आहे. तर ह्यातलं सगळं धान्य आणि कडधान्य मी निवडून आणि एका कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. तर आता मूगसुद्धा छान भाजलेले आहेत, तर ते सुद्धा आता या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर त्याच वाटीने मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. तर ज्वारीचा रंग तुम्ही बघू शकता कढईमध्ये आणि एक दोन ते तीन मिनिटानंतर ना त्याचा थोडासा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. तर याचा खमंग वास आला की आता ही बाजरीसुद्धा छान भाजलेली आहे. तर आता ही बाजरीसुद्धा मी याच धान्यावरती काढून घेणार आहे. नंतर मी त्याच वाटीनं पाऊण वाटी हुलगे घेतलेले आहेत. तर आता हे हुलगेसुद्धा मी छान भाजून घेणार आहे. तर यातली सगळी धान्य आणि कडधान्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर एक दोन ते तीन मिनिटां मिनिटानंतर ना हुलगेसुद्धा छान भाजलेले आहेत. तर आता हे हुलगेसुद्धा मी त्याच धान्यावरती काढून घेणार आहे. आणि त्याच वाटीनं मी एक वाटीभर मटकी घेतलेली आहे, सालाची मटकी. तर ही सुद्धा मटकी मी याचा खमंग वास येईपर्यंत एक तीन ते चार मिनटं भाजून घेणार आहे. तर मटकीचा मस्त सुगंध आला की मटकीसुद्धा आता मी याच धान्यावरती काढून घेणार आहे. तर हे सगळे धान्य एकदम असे सुगंध येईपर्यंत मी भाजलेले आहेत. तर त्याच वाटीनं मी एक वाटी हरभरा घेतलेला आहे सालीसकट आणि तो सुद्धा आता छान असा भाजून घेणार आहे. तर हा हरभरा भाजायला मला थोडासा जास्त वेळ गेला, एक पाच ते सात मिनिटानंतर हे छान असे भाजले गेलेले आहेत. तर आता हे हरभरेसुद्धा मी याच धान्यावरती काढून घेणार आहे.
नंतर मी सगळी प्रोसेस ही सेमच केलेली आहे. नंतर त्याच वाटीने मी अर्धी वाटी राजमा घेतलेला आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घेतला तरीसुद्धा चालेल. तर हा सुद्धा मी एक दोन ते तीन मिनटं असं थोडासा गरम होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर तुम्हाला तुम्ही स्किप केला तरीसुद्धा चालेल, माझ्याकडं होता म्हणून मी वापरलेला आहे. तर आता हा राजमासुद्धा काढून घ्यायचा आहे त्याच धान्यावरती. आणि अर्धी वाटी मी पांढरा वाटाणा घेतलेला आहे, तर त्यालासुद्धा छान भाजून घेणार आहे. तर त्याला तर पटकन असे खालतून थोडे थोडे असे खरपूस असे डाग पडलेले आहेत. तर आता हा सुद्धा पांढरा वाटाणा मी त्याच धान्यावरती काढून घेणार आहे. आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी सोयाबीन घेतलेले आहेत. तर आता ही सोयाबीनसुद्धा छान भाजून घेणार आहे. तर या सोयाबीनचा सुगंध नाही येत, तर याची जी साल आहे ना ती अशी फुटते. तर साल फुटत आली की हा भा सोयाबीनसुद्धा छान असं भाजलं जातं. ते सुद्धा आता या धान्यावरती मी काढून घेणार आहे. तर त्याच वाटीनं मी पाऊण वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर आता ही डाळसुद्धा मी खमंग भाजून घेणार आहे. जर तुमच्याकडं सालीची डाळ असेल तर तुम्ही तीच घ्या, माझ्याकडं नव्हती म्हणून मी ही घेतलेली आहे. तर आता ही डाळसुद्धा खमंग अशी भाजत आलेली आहे, याचा सुगंध खूप छान येतो. तर ही उडदाची डाळसुद्धा मी आता छान खरपूस भाजली की या धान्यावरती काढून घेणार आहे. नंतर मी त्याच वाटीनं अर्धी वाटी धने घेतलेले आहेत आणि हे धनेसुद्धा छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे धने पटकन भाजले जातात, तर याच्यातून पटकन असा धूर यायला लागतो. तर आता हे धनेसुद्धा छान भाजले की या धान्यावरती काढून घ्यायचे आहेत. तर मी एक चमचाभर मी सॉरी एक चमचाभर मेथीचे दाणे घेतलेले आहेत, ते जरा जास्त थोडेसे खमंग भाजलेले आहेत. तर खरपूस असे मेथीचे दाणे भाजले की ते सुद्धा याच्यावरती काढून घ्यायचेत. आणि दोन चमचे मी ओवा घेतलेला आहे, तर हा ओवासुद्धा मी थोडासा गरम करून घेणार आहे. तर छान पटकन हा ओवा गरम होतो, तर तो सुद्धा या धान्यावरती काढून घ्यायचा आहे. नंतर मी दोन चमचे जिरं घेतलं होतं, तर हे जिरंसुद्धा मी छान भाजून घेणार आहे खरपूस असा सुगंध येईपर्यंत. तर हे धना जिरं ओवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. नंतर हे सगळं छान एकदा मी मिक्स करून घेणार आहे. तर कढई मी थोडीशी थंड व्हायला ठेवलेली आहे. तर हे सगळं साहित्य आता एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे जेवढं कलरफुल आणि छान दिसतंय तेवढीच याची थालीपीठंसुद्धा खूप सुंदर होतात. तर आता कढई थोडीशी थंड झाली की याच्यामध्ये मी पाऊण वाटी नाचणी घालणार आहे आणि नाचणी थोडीशी गरम होईपर्यंतच मी त्याला भाजून घेणार आहे. आणि ही थोडीशी गरम झाली की आता ही नाचणी या धान्यावरती टाकणार आहे. आणि हे सगळं धान्य मी एका कॉटनच्या कपड्यावर टाकून फॅनखाली थोडंसं थंड करून घेतलेलं आहे.
आणि असं फॅनच्या हवेखाली थोडं सगळं हे धान्य कडधान्य थंड झालं की याला मी आता गिरणीतून दळून आणणार आहे. तर हे सगळ्या वाटीच्या प्रमाणे एवढं सगळं साहित्य तीन किलो भरलेलं आहे. तर आता हे छान मी गिरणीवरती नेऊन दळून आणणार आहे. तर याचं पीठ खूप मोठंही नाही आणि खूप बारीकही नाही, असं मीडियम दळून आणणार आहे, तुम्ही बघू शकता. तर मीडियम दळून आणल्यानंतर आता याची मस्त अशी थालीपीठं बनवूयात आपण. तर मी या पिठातलं दोन मोठे चमचे पीठ एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आणि याच्यामध्येच मी आता एक हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण बनवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात तिखट मिरची घालू शकता, पण मी हिरवी मिरचीच घालते, मला तीच आवडते. नंतर याच्यामध्ये एक कांदा घालायचा आहे. तर हिरवी मिरची आणि लसणाचं दोन चमचे वाटण घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, नंतर एक चमचाभर मीठ घालायचे चवीपुरतं आणि कोथिंबीर घालायचं आहे. आणि अगोदर चमच्यानं मिक्स करून घेणार आहे, कारण मिरची असल्यामुळं हाताची आग होते. नंतर पाणी घालायचे आणि याचं पीठ असं छान भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं सैलसर भिजवायचं आणि एक पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर कॉटनचा रुमाल घेतला आहे, त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याच्यातला एक गोळा काढून छान याचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तोपर्यंत गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि याचं छान थालीपीठ थापून झालं की तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि थालीपीठ टाकून याला खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला नक्कीच आवडतील. मुलांच्या सकाळच्या शाळा सुरू आहेत, त्यामुळं हे पाच मिनिटात होणारं थालीपीठ आहे. खूप टेस्टी, पौष्टिक, हेल्दी आहे. तर आता याला झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं, तर दोन मिनटानंतर आणखी तेल टाकायचं आहे वरतून आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघू शकता. चपाती आणि भाकरीपेक्षा सुद्धा हे थालीपीठ खूप छान आणि टेस्टी लागतं. तर तुम्हाला मी भाजणी आणि हे थालीपीठ नक्कीच आवडलं असेल तर तुम्ही एकदा नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि थालीपीठं कशी झाली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एकदा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.